Vasai विरारचा भ्रष्टाचार आता मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. महानगरपालिकेचा आणखी एक मोठा घोटाळा आता समोर आलेला आहे. असं म्हणतात की भ्रष्टाचारी लोक हे मेलेल्या व्यक्तीच्या टाळूवरचं लोणी खायला देखील मागे पुढे बघत नाही आणि तसाच एक प्रकार वसई विरार महानगरपालिकेच्या अंतर्गत घडलेला आहे. मृत सफाई कामगार हजर दाखवून अधिकारी आणि कंत्राटदार मिळून यांनी केलाय करोडो रुपयांचा भ्रष्टाचार. मयत व्यक्ती ही कामावर हजर आहे असं दाखवून या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केलाय व त्याच्या कामाचे पैसे स्वतःच गिळल्याची घटना समोर आलेली आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती ई मधील झोन क्रमांक नऊच्या घनकचरा व्यवस्थापनाचे काम मे अनंत एंटरप्राइजेस यांना देण्यात आले होते. मे अनंत एंटरप्राइजेसचे मालक श्री रवी चव्हाण तसंच वरिष्ठ आरोग्य निरीक्षक सुखदेव दरवेशी, उपायुक्त डॉक्टर चारुशीला पंडित व आयुक्त अनिल कुमार पवार यांनी भ्रष्टाचाराद्वारे वसई विरारच्या जनतेचा पैसा मोठ्या प्रमाणात गिळंकृत केल्या असल्याचा आरोप प्राध्यापक डी एन खरे यांनी केलाय. सदर प्रकरणाचा संदर्भाने रवींद्र राम सलवादे ही व्यक्ती मयत असून सुद्धा त्यांच्या नावाचा समावेश सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये ठेका तत्वावर रुजू असलेल्या सफाई कामगारांच्या यादीत आहे. अर्थात सदरच्या कामगाराचा मासिक पगार कामगार गैरहजर असताना सुद्धा ठेकेदाराच्या खात्यात जमा होतो. तसेच अवध पेटेलाल मिश्रा, बेचैन संगम गुप्ता, गडफ्रे डॉमिनिक डेव्हिस, वनिता तांबे यांना कामावरून कमी केले असताना सुद्धा त्यांच्या नावाचा समावेश सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये ठेका तत्वावर रुजू असलेल्या सफाई कामगारांच्या यादीत आहे. अर्थात सदरच्या कामगाराचा मासिक पगार कामगार गैरहजर असताना सुद्धा ठेकेदाराच्या खात्यात जमा होतोय व त्याऐवजी कोणताही कामगार काम करत नाहीये. या माहितीमध्ये एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे महत्त्वाची बाब अशी की ठेका तत्वावर मंजूर कामगार परिणाम एकशे चाळीस पैकी फक्त एकशे आठ कामगारच प्रत्यक्ष काम करतायत. उर्वरित बत्तीस कामगारांचा पगार ठेकेदार म्हणजेच मे अनंत एंटरप्राइजेस यांच्या बँक खात्यात जमा होतोय. त्यामुळे कामगार अपुरे पडून विनाकारण नागरिकांना अस्वच्छतेचा आणि दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. इतकंच नाही तर गेल्या अनेक वर्षांपासून हा भ्रष्टाचार सुरू आहे. कामगार मृत असले तरी ते जिवंत दाखवले जात आहेत. इतकंच नाही तर या बत्तीस कामगारांचा कोणताही हिशोब अद्यापही समोर आलेला नाहीये. या संपूर्ण भ्रष्टाचारामध्ये फक्त ठेकेदारच नाही तर अधिकारी आणि इतकंच नाही तर आयुक्त देखील सामील असल्याचं पाहायला मिळतंय. कारण इतका मोठा घोटाळा होत असताना आयुक्तांना याची खबर नाही असा प्रश्नच उरत नाही. या संपूर्ण प्रकाराकडे आयुक्तांनी पुन्हा एकदा लक्ष, यामध्ये बायोमेट्रिक पद्धती यावी अशी देखील मागणी बहुजन समाज पार्टीच्या पदाधिकारी डी एन खरे यांनी केली होती. या संपूर्ण मागणीला पुढे न्याय मिळतो की नाही पाहण्यासारखं असेल. तसंच या ठेकेदारांवर कारवाई काय हे देखील पाहण्यासारखं असेल. तसंच लवकरात लवकर कारवाई व्हावी यासाठी देखील आता मागणी केली जाते.